भाचीनं मनाविरुद्ध लग्न केल्यामुळं संतापलेल्या मामानं लग्नानिमित्त आयोजित स्नेहभोजनाच्या भांड्यामध्ये विषारी द्रव्य मिसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं जेवणाच्या भांड्यात विषारी द्रव्य टाकताना काही व्यक्तींनी बघितलं आणि तातडीनं जेवणाची भांडी बाजूला ठेवून नवीन जेवण बनवलं. त्यामुळं संभाव्य दुर्घटना टळली. panhala तालुक्यातील उत्रे इथं घडलेल्या या धक्कादायक प्रकारामुळं एकच खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणी पोलीस चौकशी करतायत. panhala तालुक्यातील उत्रे इथं राहणाऱ्या एका युवतीनं आपल्या पसंतीच्या युवकाशी पंधरा दिवसांपूर्वी विवाह केला. विवाह सोहळ्याला दोन्ही घरची मान्यताही होती. मात्र आपल्या मर्जीविरोधात भाचीनं लग्न केल्यामुळं मामा चिडून होता. दरम्यान लग्नानिमित्त उत्रे गावात पाहुण्यांसाठी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. गावाशेजारील एका सभामंडपात जेवण बनवलं जात होतं. दरम्यान वधूच्या मामानं तयार जेवणाच्या भांड्यांमध्ये विषारी द्रव्य मिसळलं. सुदैवानं ही बाब काही लोकांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं विषारी द्रव्य मिसळलेली जेवणाची भांडी बाजूला नेली आणि नवीन जेवण तयार करून पाहुण्यांना वाढण्यात आलं. या धक्कादायक प्रकारानं लग्नमंडपात खळबळ उडाली होती. दरम्यान या प्रकाराची माहिती panhala पोलिसांना मिळताच panhala पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. उशिरापर्यंत या प्रकरणी चौकशी करून गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं.